पीछे पीछे सरको, पीछे पीछे सरको. कैलासराव या इकडून.
पुतळ्यावर फोटो आता बरोबर पुतळ्यावर.
कैलासी कोणी?
मागे ना.
थोडासा पीछे पीछे सरको दत्ता, थोडं पीछे सरको ना.
मला होय मागं.
अरे इतक्या वेळ थांबला, आता जरा व्यवस्थित उभे राहा.
या ना.
आज माग
अंकुश आला इधर से.
अंकुश पाटील या इकडे.
गडबडच अशी.
हाँ, आपको मैं दिख रहा है तुमको रांग में रांग में चलो ना.
नाही नाही नाही
हाँ.
या दत्ता या या या.
ले, या आता.
या ना सगळेजण हात लावा ना या.
या या.
छत्रपती शिवाजी महाराज की
थोडं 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 दादा, थोडं
दे.
चल घ्या हे. घ्या दत्ता भाऊ, ले.
गुलाल लावून द्या.
दादा पहिले
हाँ
ले.
मला
घ्या मामा. हो. ले, ले, अरे ले ले सब ले लेते.
लो आओ जाओ, चलो आओ अपने अहमद लो. नहीं तो ये बोल लो ना, अरे ऐसा यहाँ ये मुंह देखना पड़ता है.
ले पांडव, ले अरे लो.
गुलाल लावून द्या सगळ्यांना. गुलाल लावा.
हाँ,
हा.
आ जाओ भैया.
फोटो चांगले काढायला एक पर्यंत.
या इकडे. शिवाजी महाराज देव.
हाँ.
थोडं ते
हा ये. चल बा ए भारत.
महाराज घे ना. ले ले.
ले ले.
तो जरा हे.
मला ना फोटो एकदम जबरदस्त आला.
चलो बा पुतळे पे.
चलो.
ऊपर करो, जूम करो, करो जूम. अजित पाटील भी है ना.
अमान अमान सद्दाम जाना भाई ऊपर जा ए भाई ए अमान इधर देख भाई शाकिर भाई बोलना इधर आज बोलना सामने फ्रंट में बाद में डाले बाद इधर आओ बोलना था. मास्क लावा मास्क मास्क लावा तोंडाला. शूटिंग चालू है. हाँ हाँ अंदर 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 उसमें ही है. लो अजित पाटील को भी अंदर में.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की. मास्क मास्क लावून घ्या, मास्क मास्क लावून घ्या, मास्क. सब मास्क लगाओ, फोटो निकालो. ऐसा आना भारत भारत ऐसा है ना, लंबा हो जाओ ना. हाँ, भारत ऐसा ऐसा पीछे. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जगाच्या पाठीवर असे एकमेव राजे की जे सर्व समाजाला न्याय देणारे, सगळ्या समाजाचं राखण करणारे, सगळ्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. ते तोरण बांधत असताना अठरा पगड जातीतले समाजाला न्याय द्यायचं काम ह्या जगाच्या इतिहासावर फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनीच केलं. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे राष्ट्रवादीचे भक्त आज कोरोनाच्या काळात शासनाच्या आदेशाप्रमाणे कमीत कमी लोकात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करा असा आदेशाचं पालन करून या आमच्या ह्या महान राजाचे दर्शन घेऊन अत्यंत साध्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी केली. या साजरी करण्याच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी, सिल्लोड सोयगाव विधानसभेचे अध्यक्ष माननीय दत्ताभाऊ पांढरे, तालुका अध्यक्ष आमचे राष्ट्रवादीचे जिवलग मित्र अजित पाटील साहेब, आमचे बचपनचे मित्र सिल्लोड शहराचे शहराध्यक्ष शेख शेख शाकेर साहेब, युवकाचे अध्यक्ष शेख अमन साहेब, ग्रामीण भागातली जे धुरा सांभाळते असे बडक साहेब, आमचे राष्ट्रवादीचे लहानपणचे मित्र शेख आझर साहेब आणि सगळं कार्यकर्ते मित्र यांच्या वतीनं ही राष्ट्रवादीची तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती ही छान पद्धतीने आम्ही साजरी केली व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज जयंतीनिमित्त आम्ही छत्रपतीचे विचार आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने आचरणात आणू व छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने समाजाला न्याय दिला त्या पद्धतीनेच राष्ट्रवादी पक्ष हा सर्व समाजाला न्याय देईन अशी गवाही देतो आणि येथेच थांबतो. छत्रपती.